नमस्कार मंडळी, आज दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. चला पाहूया आजचे ताजे कांदा बाजार भाव. बाजार समिती Kolhapur. आजची एकूण आवक झाली आहे एकवीसशे दहा क्विंटल. किमान दर पाचशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सतराशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी दर नऊशे रुपये प्रति क्विंटल. दुसरी बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आजची एकूण आवक झाली आहे शहाऐंशीशे सव्वीस क्विंटल. किमान दर सातशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर सतराशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये प्रति क्विंटल. तिसरी बाजार समिती जुन्नर आळेफाटा. जात प्रातः चिंचवड. एकूण आवक झाली आहे बारा हजार सहाशे पंचवीस क्विंटल. आता पाहूया दर. किमान दर एक हजार रुपये क्विंटल, कमाल दर सोळाशे चाळीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. चौथी बाजार समिती सोलापूर. जात प्रकार लाल कांदा. आजची एकूण आवक झाली आहे सोळा हजार आठशे दोन क्विंटल. चला आता पाहूया दर. किमान दर शंभर रुपये क्विंटल, कमाल दर दोन हजार पंचवीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पाचवी बाजार समिती Pune. जात प्रात लोकल. आजच्या बाजारात एकूण आवक झाली आहे बारा हजार तीनशे नव्याण्णव क्विंटल. आता पाहूया दर. किमान दर तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये प्रति क्विंटल. सहावी बाजार समिती Nashik. जात प्रकार उन्हाळी. आजची आवक सदतीसशे एकोणतीस क्विंटल. किमान दर दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, कमाल दर तेराशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आठशे रुपये प्रति क्विंटल. सातवी बाजार समिती लासलगाव. जात प्रकार उन्हाळी. एकूण आवक पंधरा हजार आठशे बासष्ट क्विंटल. किमान दर सहाशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर पंधराशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार साठ रुपये प्रति क्विंटल. आठवी बाजार समिती पिंपळगाव बसवंत. जात प्रकार उन्हाळी कांदा. आजची आवक सतरा हजार क्विंटल. किमान दर चारशे रुपये प्रति क्विंटल, कमाल दर दोन हजार रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे ताजे बाजारभाव. उद्या पुन्हा भेटू नवीन दरांसह. तोपर्यंत पाहत रहा शेतकरी ब्रँड एम एच तेरा. धन्यवाद.